डेस्कटॉपवर आहे बघा सॉफ्टवेअर आपलं बिझनेस ERP, तो ओपन करा सर. ओपन करा तुम्ही. हे बघा, हे सॉफ्टवेअर आहे बिझनेस ERP. Double click करा आणि ओपन करा त्याला. बरोबर, कंटिन्यू करा त्याला. ओके, इथे एंटर बटन दाबायचं.
कुठचं?
एंटर. हां, युजर ID 1 टाकायचं, 1 नंबर 1 डायरेक्ट टाईप करा कीबोर्डवरून 1 एंटर. पासवर्ड पण 1, दोनदा एंटर मारा की सॉफ्टवेअर लॉग इन होईल. ओके, ही मेन स्क्रीन आहे सॉफ्टवेअरची.
हम्म, हम्म,
इथे आपले पहिले आता प्रोडक्टची जेवढी नावं आहेत ना ते पहिल्यांदा आपल्याला ऍड करावे लागणार. त्याच्यासाठी इकडे राईट साईडला बघा आयटम्स नावाचा ऑप्शन आहे बघा उजवीकडे.
ओके, हो.
आयटम्स खालचा
हां.
ह्याचो आयटम.
जो सेकंड ऑप्शन 2 नंबरचा आयटम्स, त्याला क्लिक करा.
हां.
ओके, का इथे विंडो आली बघा, इथे न्यू बटनला क्लिक करायची. बरोबर. ओके, इथे प्रोडक्टचं नाव टाईप करा, एक घ्या कोणतंही, डायरेक्ट टाईप करा.
एक्सप्लोर बॅटरी करू.
हां,
प्रॉडक्ट नेम टाकू मग?
हो हो हो, प्रोडक्ट नेम प्रॉपर.
एक्सेल.
हे आता सगळं कॅपिटल टाका. हो सर, एक कॅप्स लॉक ऑन करून ठेवा. सगळे प्रोडक्टचे नाव कॅपिटल मध्ये टाका. त्याचा अजून मॉडेल नंबर वगैरे काय येतो काय?
मॉडेल नंबर म्हटल्यार 150.
हा, तो मॉडेल नंबर पण टाकून ठेवा.
हां, XP express.
हे काय
ते एक्सप्रेस ह्याच्यात आहे.
एक्सप्लोर.
त्याचा मॉडेल नंबर वगैरे कसं
Model number.
model number हय तो 5 LB.
म्हणजे तुम्हाला समजायला पण बरं कस्टमरला कोणते दिले.
हां, कोणते दिले?
मग हीच नावं तुमच्या बिलावर प्रिंट होऊन येणार आहेत. तेव्हा जसं तुम्हाला पाहिजे बिलावर तीच तशीच नावं टाकायची with model number.
हां, बरोबर. हां,
12 XL 5 LB.
Okay, हा एंटर मारा. ओके, एंटर मारा. इथे आता त्याला GST किती लागतो? 5, 12, 28%.
28%.
बरोबर, तिथे दिलेलं आहे बघा, त्याप्रमाणे सिलेक्ट करायचं किंवा एंटर मारायचं.
Click करू.
ओके, एंटर एंटर मारत या. एंटर. इथे कंपनी म्हणजे तुमचे वेगवेगळे कंपनी मेंटेन करू शकता. एक्साइड आहे किंवा अजून वेगवेगळे कंपनी असेल ना, अमेरॉन असेल.
हां,
इथे मग प्लस बटनला क्लिक करा, तिथे कंपनीचे नाव ऍड करू शकता. बरोबर, टाका इथे एक्साइड टाका. कोणत्या कोणत्या कंपनीचे ठेवता तुम्ही spare part?
Exide, Luminous,
Exide Luminous.
Okay, save करा.
Save करू.
ओके करा.
Lucas
ल्युमिनन्स टाकून घ्या, कंपनीचे नाव ऍड करून घ्या एकदाच, मग तिथे ड्रॉप डाऊन मध्ये येत राहणार. सेव्ह करा. बस. आणि कोणतं राहिलं?
Exide,
टाकलं एक्साइड
ल्युमिनन्स.
Luminous
luminous.
आणि पुढे
आणि लुकास TVS,
okay, असे मल्टिपल तुम्ही सेव्ह करा, कंपनी ऍड करू शकता. अजून कोणतं सर?
बॉश.
Okay, save आणि
ह्याचीच बिल आहे हेच.
ओके, ठीक आहे, हे क्लोज करा. अजून असेल तर नेक्स्ट टाइम तुमचं तुम्ही ऍड करू शकता.
हां.
ओके, क्लोज करा, वरून क्लोज करा. हा, ओके का? तिथे आता ड्रॉप डाऊन मध्ये आलं असणार बघा, तिथे कंपनी सिलेक्ट करा, एक्साइड.
इथे ना your drop down मध्ये
हो हो, बरोबर, ही एक्साइडची म्हणजे एक्साइड. ओके, त्याच्यानंतर HSN code वगैरे माहित आहे का तुम्हाला? HSN code तुम्हाला परचेस बिलामध्ये भेटणार
नाही, ते आहेत त्यांचे, ते पाहिजे पडतात, लागतात ते आता.
आहेत ना? हो हो हो,
एक्साइडचं HSN code हे
हा तो टाका सर तिथे
आता तो असं तो HSN code नाही, पहिलोच असतो.
असणार. होय हो,
HSN
885 8507
आहे तसा टाकायचा.
8507.
आणि 1000 1000.
ओके, आणि बस एवढं झालं.
ओके.
आता ह्यांचं तुमचा बॅटरी वेगवेगळे सिरियल नंबर असतात ना, ते मेंटेन करायचं आहे.
हो हो.
मग त्याच्यासाठी इथे ऑप्शन आहे बघा, this item required IMM number आहे ना, त्याला क्लिक करा. ओके, त्याच्यानंतर सेव्ह बटनला क्लिक करा. हो, सेव्ह बटन ओके करा. ओके, त्याच्यानंतर पुढचे असे प्रोडक्ट ऍड करत जायचे पहिले, म्हणजे जेवढे तुमचे ब्रँड आहेत ना अजून एक ऍड करा.
हा,
हे प्रोडक्टचे जेवढे तुमचे मॉडेल्स आहेत ना सर, ते पहिले सगळे ऍड करून घेतले पाहिजे लिस्टमध्ये, तर सगळी लिस्ट तयार होणार, तर तुम्ही कसे सेल करू शकता.
हम्म.
याकडे बघ, लिस्ट काढ बघ.
कसला कसला लेटर आहे?
Z4 बॅटरीचा सिरियल नंबर काय आहे?
Model number.
Model number,
ती Z4 आहे. ठीक आहे, नंबर किती होता?
मॉडेल नंबर आहे, model number
ती Z4च असतं रे.
2Z4A.
हम्म.
Okay,
okay, त्याच्यानंतर इथे हे पण तुम्हाला बाकीचं टाका, नंतर परचेस सेल आणि MRP पण टाकून ठेवायची. HSN code टाका मग असा.
HSN code काय आहे?
85 8507 1000.
त्याच्यानंतर तिथे रिक्वायर्डला क्लिक आहे, परचेस MRP आणि सेल प्राइस टाकून ठेवा हातावरच.
हां
मग ती रिअल टाइम चेंज करू शकता कस्टमर प्रमाणे, पण जी काय तुम्ही आपण सांगतो बेसिक प्राइस ती टाकून ठेवायची तिथे.
हां.
या काय परचेस प्राइस त्याची?
परचेस प्राइस
परचेस प्राइस आमचो त्याच्यात दाखवूया आता.
ऑप्शनल आहे, तुमका नाही टाकूचे तर तुम्ही फक्त तुमका जर प्रॉफिट अँड लॉस बघूचा झाला सॉफ्टवेअर मध्ये तर त्याच्यात तुम्ही परचेस टाकला तुमचं परफेक्ट दाखवणार, आता निश्चित टाकलं तर 100% दाखवत राहू त्याला.
हां हां
म्हणजे प्रॉफिट लॉस हिशोब बिशोब सगळं आपणच करतो.
असं पाहिजे तर तुम्ही कधी टाकू शकता, ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर करतो.
हां हां
कितके सेल झाले काय म्हणता तो?
आणि तिकडे सेल प्राइस तरी टाकून ठेवा.
हां, नाही त्यांचं बॅटरी आहे आता.
किती आहे?
परचेस त्याचं
हा सगळा तुमच्यासाठी आणि तुमकाच दिसतला, बाकी कोणाक दिसत नाही.
हॅलो,
परचेस
ओके, पुढे सेल प्राइस टाका सर तुमची.
1100.
ओके, बस सेव्ह बटनला क्लिक करा. ओके ओके, नेक्स्ट पुढचं टाका. झालं, सेव्ह झालं ते. नेक्स्ट
नेक्स्ट पेज ह्याच्यावर जायचे ड्राईव्ह मग
नेक्स्ट ड्रायव्हिटी.
DR
त्यांना सगळ्यांचा जे SGN code तो घेतो.
set drive AT मोडा या काय
85075 drive HSN code drive DRV drive.
DRV मग बरोबर
त्यांची बॅटरी आहे
त्याचे
ही 80 150ची वॉरंटीची.
857
070707.
purchase price काय रे?
परचेस प्राईस त्याची 6400 रुपये. 6400 6000 जवळजवळ 900 नाही, 6500 घ्यायचे, कारण आम्ही रिप्लेस घेतो होती बॅटरी.
900 मग सेव्ह करू मग
सेव्ह बटनला क्लिक करा. बरोबर, येस, ओके करा. नेक्स्ट.
दोन्ही
आता याच्यात काय असं माहिती आहे आमचा, आम्ही आता
हा, ओके, सॉफ्टवेअर ओपन करा, कंटिन्यू करा, पासवर्ड टाका 11, लॉग इन करा.
डायरेक्ट
हो, एंटर मारा. तो विचार करा तुमका. बरोबर, 1 टाका डायरेक्ट, एंटर मारा, पासवर्ड पण 1. ओके, मारा एंटर. ओके, तर उजवीकडे बघा सेल नावाचं ऑप्शन आहे बघा, सेल, त्याला क्लिक करा. बरोबर, न्यू बटनला क्लिक करायचा. न्यू कैसे नवीन बिल बनव. ओके, आता किती तारखेचं बनवायचं होतं? त्याच तारखेचं बनवायचं ना? किती?
11च
11 टाका, डायरेक्ट 11 टाका, टाईप करा.
कसं आता डेट मागता.
हो, डायरेक्ट 11 टाका फक्त, बस एंटर मारा. करंट महिन्याचा असल्यामुळे तो ऑटोमॅटिक घेतलो.
ऑफ.
आता एंटर मारा, एंटर. आता थांबा, बस. आता हे पार्टीचं नाव विचारतं बघा. न पार्टीचं नाव ऍड करू तर ग्रीन कलरचं प्लस बटन आहे बघा, त्याला क्लिक करायचं. ओके, टाका इथे पार्टीचं नाव, कस्टमरचं नाव.
याने इन्फ्रा प्रोजेक्ट.
एकदा ऍड करून ठेवलात की कायमस्वरूपी ते ऍड झाले.
हां
मग सर्च करायचं त्याचं नाव.
ओके, एंटर एंटर मारत या.
मैंने इनका प्रोजेक्ट पुरे त्याचे GST number घालू.
हो, एंटर एंटर मारत या ॲड्रेस पर्यंत. हा, इथे ॲड्रेस टाका जो बिलावर तुम्हाला पाहिजे तो.
ॲड्रेस तर तसं नाही असा.
नाही ॲड्रेस ह्या मारते काय म्हणतात ते डाटा फोटो
हॅलो. नाही हो, माझ्याकडे जरा ते चेक करतो ना, फोन करतोय तुम्हाला. ते किती तारखेचं बिल मारलेलं होतं का माहित आहे का तुम्हाला? ॲडव्हान्स डेटचं.
बांधा काय तर काय म्हणतात इन्सुलिन.
इन्सुली. ॲड्रेस टाकू तो असं ह्या नाही.
कोणता ते तेच आम्ही चेक करत होतो मगाशी, माझ्याकडे डेटा घेतलाय. तर कोणता तरी पोस्ट डेटेड पुढे 2026 वगैरे ते बिल बसतंय कोणतं तरी. ते चेक करावं लागणार, ते जरा वेळ लागणार त्याला कर.
ठीक आहे, मग हे कर.
हो, येते. कॉम्प्युटरची डेट वगैरे तुमची ओके असते ना? चुकून जर तिथे टाईप झाले, काय झालं तर होऊ शकतं मॅडम. हम्म. हा हा. बरोबर, ठीक आहे, जरा वेळ थांबा. तुम्हाला मी माझ्याकडे डेटा घेतलाय, चेक करून मग करूया आपण ते. फोन करतो तुम्हाला. हा, सरांना करतो कॉल. हो. हा, काय म्हणताय?
ॲड्रेस नाही मारूकच नाही.
तसं मालवण करायचा मालवण दिलं.
त्यांचं काय गावाचा ह्याचा लोकेशन टाकलं तरी चालतं.
ह्या मार मारायचं ह्या
इन्सुली.
हो, पूर्ण ॲड्रेसची काय गरज नाही काय टाकायचं. आता ॲड्रेसच्या पुढेच बघा सर, तुम्हाला हे आहे काय GST नंबरचा ऑप्शन आहे बघा.
हम्म. हम्म. हा.
हा, तिथे त्या समोरच्या पार्टीचा GST number टाकायचा.
ते इन्सुलिन वाढतं ह्या मार मारतो सावंतवाडी डिस्ट्रिक्ट तालुका.
आणि ॲड्रेस टाके ना मग.
हां, घाल त्याका ॲड्रेस इम्पॉर्टंट असतात.
GST लिहिलं तर त्याचं GST मग
हो हो, समोरच्या पार्टी.
GST
27 AP सांग बरं जरा.
काय लिहिलंय 27 APIPS 3519
हम्म. हम्म.
P 2Z4 2Z4
हम्म. P 2Z4.
4.
Okay, बस. मोबाईल नंबर टाकायचा असेल तर इथे खाली आहे बघा, इथे सेंटरला मोबाईल नंबर.
हा, मोबाईल नंबर आहे.
हा, तिथे क्लिक करा, मोबाईल नंबर टाका त्या पार्टीचा एक.
असा.
हो, तो का
त्या बिलावर नाही आहे,
नाही दिला.
त्या बिला पण या कंपल्सरी ऍड्रेस आणि हा कंपल्सरी आहे काय नाही?
कंपल्सरी नाही. बिलावर काहीतरी ऍड्रेस नको समोरच्याचा.
हा.
ॲड्रेस होयच फुडल्याचो.
हो
इन्सुली सावंतवाडी जाता.
हो,
हो, सावंतवाडी बांदा, सावंतवाडीच येतो.
बांदा घालताय नंतर सावंतवाडी.
हा, आणि एक मोबाईल नंबर, बस एवढं तरी डिटेल्स होय बिलावर पार्टीचे. आणि मोबाईल नंबर हा बघा खाली ऑप्शन, ते क्लिक करा आणि मोबाईल नंबर टाका. त्याच्या पुढे राईट साईडला, बरोबर इथे टाका मोबाईल नंबर. सर सांगा हो मोबाईल नंबर.
9764
9764 06.
06 3357.
ओके, बस सेव्ह बटनला क्लिक करा वरती.
काय
हो, ओके, पार्टी ऍड झाली बघा.
हम्म.
सिलेक्ट करा त्याला आणि एंटर एंटर मारत या, मारा एंटर. एक मिनिट थांबा. आता इथे बिल नंबर, बिल नंबर किती आहे त्याचो? तोच टाकू मग बिल नंबर.
सध्या त्याका मी धाडलो फोटो तो, मग त्याने ह्या केलेलो असलो जाल्यार.
हा हा, मग तोच टाकू मग.
हो,
तोच नंबर काय बिल नंबर?
बिल नंबर 718.
टाईप करा डायरेक्ट.
हम्म.
हा, एंटर एंटर मारा द्या. आता तीच सिरीज पुढे ठेवची आहे काय 718 पासून पुढे का?
नाही, ते आता ते विचारून करतले.
हा, नंतर विचारा. ओके, ठीक आहे, एंटर मारा.
हा हा.
हम्म.
तर लिस्ट दिली बघा सगळी प्रोडक्टची.
हम्म.
आता कोणता मॉडेल आहे सर?
एक्सप्रेस एक्सप्रेस 1300, एक्सप्रेस 1300,
टाईप करायचा, टाईप करायचा की येताला बघायचं दिली.
हम्म.
ओके, डाऊन एरो मारायचं किंवा माऊसने सिलेक्ट करायचं.
एक्सप्रेस 1300.
हम्म.
ओके, बस एंटर एंटर मारा. ह्याचा क्वांटिटी टाका, किती? एक क्वांटिटी, चार Quantity.
चार चार. HGN number,
काय सर quantity?
हे का विचारता ब्लिंक होता.
हा आहे सर, चार मा.
हो, एंटर मारा.
ओके.
HSN number
okay, हे रेट टाका. परचो रेट किती हो सर? नेट प्राइस हय टाका.
9978.
हय नेट प्राइस विचारता ना, हय तुम्ही परचो रेट टाका, एका मॉडेलचा रेट टाकायचो
हा,
997.
8.
हा,
जीएसटी सहित फायनल.
हा,
बस
फायनल होते.
नाही नाही, निश्चित GST मागे पुढे जातली. ह्यो नेट रेट इलो.
तुम्ही प्लस जीएसटी लाव हो.
हय हय, प्लस GST, पण ह्यो नेट रेट
अच्छा, मग नेट रेट सगळ्यांका तसेच टाकतला.
तशें टाकतलो, नंतर GST
ओके, ताच विचार. plus software वरचो जो 18 18 सॉफ्टवेअर नेला काढू.
नंतर नंतर काढू.
ओके ओके, ठीक आहे, तसंच सेटिंग करून देते मी. एक मिनिट.
तर मी तो इन्क्लुडिंग GST म्हणून मी मग सेट आपण तसं केलं ना, तुम्ही सांगा आमचं इन्क्लुडिंग GST rate टाकतो, मग सगळ्यांचे तसेच टाकायचे.
हां. पण हेका डिस्काउंट हे येता काय विचारते तुका?
डिस्काउंट वगैरे येत त्याला, डिस्काउंट पण टाकू शकतात.
आता काय असं हेका आमी 10% डिस्काउंट दितो, तर डिस्काउंट लाव दाखोवंक मेळटा न्हय
10. हो हो, दाखव का होता.
तसा करून दी डिस्काउंट ह्या थंय
ओके, आता डिस्काउंट काय ह्याच्यावर प्लस किती टक्के डिस्काउंट हा?
हेजेर.
डिस्काउंट ह्याच्यावर दिला डिस्काउंट, ह्याच्या रेटवर दिला
हां, MRP discount असतो. हा,
ना. आता तुम्ही कसं देतात?
MRP discount होता.
MRP रेटच्या जागी MRP येतली थंय आणि त्याच्यावर मग 10%, मग तो लेस होऊन तो होय रेट येतलो आणि त्याच्या प्लस मग तो 18-28 रेट लागतलो, बरोबर ना?
हा. बरोबर.
आता या सेलला. ओके, न्यू बटनला क्लिक करा. बस एंटर एंटर मारत आहे. सॉरी, डेट टाका तुमची. किती तारखेचा,
डेट किती आहे? 06 मा
किती तारखे?
06 मा.
काय काय
11/6, 11 टाका.
करा.
बस एंटर एंटर मारत द्या. एंटर. हे पार्टी येईल या नाव. ओके, सिलेक्ट करा ते का. बस एंटर एंटर मारत द्या. एंटर. बिल नंबर टाका तो 718. बस एंटर एंटर मारत द्या. एंटर. ह्याचं ते मॉडेल सर्च करा तुमचा, एक्साइट 1300.
हेचेर असा डिस्काउंट दाखयतात मग ते.
हो दाखवतो आमच्या आपल्याकडे बसताला.
हा,
एंटर. समोरच्या हो, क्वांटिटी 4,
एंटर मारू.
नाही दाखवतो असला तर डायरेक्ट मारायचा, प्लेन ठेवायचा.
बरोबर. एंटर. हो, आता हे टाका किती कितीवर तुमका 10% डिस्काउंट द्यायचा?
नाही आता ह्याच्यात देऊ नको तो, पण तो आता देऊ नको, पण माका तो ह्या होय असं त्याचं.
ह्याच्यात नको देव. ओके, हा ओके ओके, ठीक आहे, चला चला.
हा हा, ना आता तर लिहिलंय त्याचा काय मी पहिले त्यांका कोटेशन धाडलेला असा त्याच्यावर डिस्काउंटचा त्याचो 9978 ना.
ह्याच्यात देवचा असं तर देऊ शकतो. बरं, ह्याचा रेट सांगा सर, परचो रेट सांगा. टाका.
9978.
हा
ओके, एंटर एंटर मारत या. एंटर. हे बघा, हे डिस्काउंटचे दोन कॉलम आहेत बघा. पर्सेंट हवे तर पर्सेंट, अमाऊंट हवे
हा
आणि अमाऊंट अमाऊंट.
तर अमाऊंट.
हा
सोबत 10% टाकला तर त्या रेटवर 10% लेस करताला,
म्हणजे प्राइसच्या ह्याच्यावर 10% लेस आपणच जातो.
10% लेस. हो, आणि किंवा अमाऊंट होय बघा 200 500 तर अमाऊंटच्या कॉलम मध्ये टाका.
कळलं. ओके ओके.
एंटर एंटर मारत या. एंटर. आता तुमचं बिल किती येईल साहेब टोटल?
39912
टोटल
टोटल ना 51087 टोटल.
हा टोटल विचारतो, खाली बघेला. ओके, म्हणजे जर रेट टाकला तर तुम्ही 9978 प्लस तुमचं टॅक्स 28% स्वतः कॅल्क्युलेट केल्यान आणि टोटल इन्व्हॉइस व्हॅल्यू तुमची 51,087.
कळलं, बरोबर बरोबर बरोबर.
फक्त तुमका क्वांटिटी आणि रेटच टाकू जा, बाकी सगळं काम सॉफ्टवेअर करतला. ओके, बस सेव्ह बटनला क्लिक करा.
ओके.
आणि जर मगाचं सरांनी सांगितलं तर जर ऍक्च्युअल व्हॅल्यू MRP टाकून डिस्काउंट दिलात मग त्या बायफर्केशन पण येतला तुमचा.
मग डिस्काउंट दिला का ते अमाऊंट येतो,
हे करू, प्रिंट मारू ही?
हा येस करा. हो, इथे प्रिव्ह्यू बटनला क्लिक करा.
अमाऊंट येतो
काय म्हणता?
मग तो अमाऊंट येतो त्याच्यावर.
हो, अमाऊंट येतो.
प्रिव्ह्यू करू.
हो, प्रिव्ह्यू करा. प्रिव्ह्यू केला काय तुमका प्रिव्ह्यू दिसतलो पहिलो. ओके, आता थंय सिरियल नंबर जर मगाशी टाकूक नाही, सिरियल नंबर होय तर आपण तर टाकू शकलो असतो.
मग ते विंडो येतं, सिरियल नंबर टाकूच असतो ना तुमका.
हा, बॅटरी होय होय.
हो, सिरियल नंबर टाकू, ह्याच्यावर टाकलेलं होतं काय?
नाही टाकू आता त्याच्यात.
ओके, आता प्रिंट होईल तर प्रिंट बटनला क्लिक करायचे की प्रिंट येते. एक द्या प्रिंट द्या जरा.
सिरियल नंबर घालू व्हायचे हा राव राव.
हम्म.
म्हणजे आमच्याकडे रेकॉर्ड नाही ठेवू नको.
आता ती मारलेली आपण बिलं असतली ना ते सेल मध्येच गावतले. बघा हय आता तुम्ही जर डेट तुमका चेंज करू होई
नाव घातला कसेल हे मिळतं.
हय टाकलात ते 6 11 तारखेची आणि सगळी बिलं येईल. बघा 11 तारखेचा बिल.
माका आता ह्या बॅटरीचा बिल होय ह्या नंबरचा, तर तो नंबर मारल्याचा बिल येताला काय?
हा हो, कस्टमरचा नंबर किंवा ह्या वगैरे टाकू शकतात.
म्हणजे त्यांची फाईल येतली ओपन.
हो, त्यांची फाईल ओपन होतली, कस्टमरचा रेकॉर्ड राहतलो ना आपल्याकडे.
बरोबर.
हा बघा, आता सिरियल नंबर तुमका विचारूक नाही कशाक माहित हा.
हा,
हो, तुम्ही XP 13 बनवलात ना प्रोडक्ट,
हम्म.
हं,
त्याका तुमका एक सांगितलेलं बघ, हो ऑप्शन हा this I am required, याका टिक मार्क करूक नाही तुम्ही,
हम्म.
हं.
त्यामुळे त्याका विचारूक नाही तुमका ते त्या प्रोडक्ट सगळ्यांका ते विचार टाकू आहे तुमका.
हा. ओके.
कोणाक चुकले असते ना तर हे आयटम मध्ये सगळे डबल क्लिक करून हे केलात बऱ्याच जणांका, एकाच दुसरं काहीतरी रवलो असत तुमचं.
हम्म.
आता जेव्हा नवीन बिल आपण मारून घेतलो ना, हे बघा अशी ही विंडो येऊ आहे सिरियल नंबर.
हम्म.
आता हो तुम्ही हो टाकलात ना 2x 2 त्याका पण विचारूक नाही. ही विंडो येतली कधी, जर तुम्ही तो रिक्वायर्ड आहे म्हणत तरच येतली.
रिकॉर्ड हा. ओके.
मग हयसर तुमका तो सिरियल नंबर टाकूचा काय असत तो, मग तो मग बिलाच्या प्रिंट होऊन येतलो.
ओके ओके. ओके.
एंटर मारल्यावर काय विचारतो सिरियल नंबर ऍड करूक नाही, ऍड करूचा का येस म्हणायचा, तो तुमचा तो बिलावर प्रिंट होऊन येतलो. समजलात?
Okay okay.
पण त्याच्यासाठी तो ऑप्शन ऑन करायचो हा, मास्टरला जाऊन एकदा फक्त चेक करा.
हम्म.
आयटम लिस्टला सगळी तुमका आयटम लिस्ट दिसतली. हय सर्च करूचे थंय तुम्ही सर्च करायचा. हय 1300, आता सपोज 1300 टाकलात काय तुमचे 1300 वाले ऑटोमॅटिक येतले.
कळलं.
त्याच्यात हे बघा इले, किंवा त्याका स्टार टाकायचं, स्टार सुरुवातीक स्टार टाकायचा आणि सर्च करायचा, तर 1300 वाले येतले बघा.
हम्म.
म्हणजे मधला जो अल्फाबेट सर्च करूचा ना, स्टार टाकायचं आणि काय सर्च करायचं.
सेल्फ स्टार्ट आहे.
सपोज माका पुरा आठवणार ना, मग 1300 वालेच आठवता, मग 13 टाकला तर 1300 सर्च करतो कसं आहे.
ओके. ओके.
सो आज काय करा माहिती, आज उद्या जेवढे तुमचे मॉडेल वगैरे असतात ना,
ह्याच्या ह्याच्यात ईमेल ID घातला.
पुरो स्टॉक ह्या करून ठेवतो.
आता आमची पुढे आता कंटिन्यू झाली 718 719, तसंच आता पुढे ठेवतो लागतो मार्चात काय एक कसं झोप येतं
हो एंटर आयटम्स मध्ये या.
कंटिन्यू करतो लागतो.
हम्म.
ओके, आता हे प्रोडक्ट आपण खयच्या प्रोडक्टला एंटर डबल क्लिक करा,
तो कंटिन्यू तोच करा.
कोणत्याही एकाला डबल क्लिक मारा.
मग हे टाकतो ना, तर आता ते एकदा बघा, ते टिक मार्क करू की विसरलात बघा, ते टिक मार्क करा.
हम्म. हा.
ओके, आणि खाली बघा सेल प्राइस टाकतो ना, सेल प्राइस, त्याचे शेवटचं ऑप्शन बघा ओपनिंग स्टॉक क्वांटिटी.
सेल प्राइस. हा. यो.
हा, हयसर तुमका किती मॉडेल अवेलेबल आहेत त्याचे पीस 4 10 ते हय टाकू आहेत तुमका, तर तो हातावर स्टॉक तुमचा अपडेट जातलो.
ओके. हा. ओके.
आणि जर नवीन येतला आता सपोज नवीन ते मागचे 4 आपल्या दुकानात असतच, प्लस अजून तुम्ही 2 मागवलात, मग त्या परचेस बिल थ्रू ऍड करायचा.
हम्म. ओके.
हयसर तुमका आता पहिले आयटम क्रिएट करून हातावर जेवढे असत ते तुमका हे मोजून टाकू होय बाबा 10 होत 5 होत, तर तुमचा स्टॉकचा रिपोर्ट
हा. हा, मग त्याच्यात परचेसात गेलो, मॉडेल सिलेक्ट केलो, ते कितके इले ते घातले की ऑटोमॅटिक ऍड जात.
हा ऍड जातले. आणि हे जे असत सध्या किती माल अवेलेबल आहे ओपनिंग, तो ओपनिंग मध्ये टाकू तो प्लस तो मग ऍड होतो.
हम्म. ओके.
नवीन सपोज जुने टाकले 4, नवीन इले परचेस 2, मग टोटल स्टॉक तुमचं 6 दिसतो.
हम्म.
हय तुम्ही परचेस सेल आणि हा टाकलात की जो अवेलेबल हा तो हय तुमका टाकून घेऊ होय, तर तुमचा दुकानातला स्टॉक हय अपडेट झालो.
हम्म.
समजला? फक्त मोजून किती ते टाकू होय. उद्या तुमचा स्टाफ इलो तर थोडे थोडे जर मोजून टाकून घेतला तर फटाफट तुमचे अपडेट होऊन जातले हातावर.
आणि तो ह्याचो
आणि अपडेट बटनला क्लिक करायचं वरती, हा, तर तो तुमचा तेवढा स्टॉक अपडेट होतो.
आहे सर.
एका प्रोडक्ट कोणते हे करून असं तर टाकून बघा, मग प्रोडक्टचा स्टॉक कुठून बघायचा तो पण सांगतो.
1, 2, 3, 4.
कोणता हाच आहे का आता?
होय.
ओके टाका.
0 4 झालं.
कितके हा? ते 4 कितके हा?
चार.
चार काय असं?
आता सध्या 4.5, 1, 2, 3, 4.
चार कसे?
Z5.
5 झाले ना ते. ते तीन आणि हे दोन पाच झाले ना.
हा, बरोबर. हा.
असं काय करतो?
ओके 5 टाका आणि अपडेट बटनला क्लिक करा, ओके करा.
हम्म.
ओके, हे आता क्लोज करून बाहेर या, क्लोज करा.
हम्म.
येस, आता तुमका स्टॉक बघूच ना माझ्याकडे शिल्लक किती आहे, तर वरती ते ऑप्शन आहे बघा स्टॉक रिपोर्ट नावाचं, डावीकडे वरती इकडे,
हम्म. हा.
हा स्टॉक रिपोर्टला क्लिक करा.
खंयसर म्हटल्यार?
Stock report, stock report,
हा, यो. ओके.
हा स्टॉक रिपोर्ट मध्ये पुन्हा स्टॉक रिपोर्ट.
हा.
ओके, आणि ओके बटनला क्लिक करा. माहिती का समोर जा. ओके, तर सर तुमचा स्टॉक आहे, तर प्रिंट बटनला क्लिक करा, प्रिंट. हे तुमचे सगळे येतलो बघा, बाकी ज्यांचे सगळ्यांचं झिरो बघा, हो एकच 5 दिसता बघा क्लोजिंग बॅलन्स. हे आता -4 गेले ते आपण तुमचं दिसता बघा, जरा स्क्रोल करा खाली,
ते Z5 बघ मला सांगा.
हा, क्लोजिंग बॅलन्स एकच आहे, बरोबर.
हा तो आणि वरती हो जरा इथे -4 दिसतात ते मगाशी आपण मारले त्याचे, आणि त्याचे 5 दिसतात बघा.
इथे का दिसत 5?
-4 हे मग.
हा, त्याच्या वरती पण 5 दिसा होते बघा, जरा वरती या, इथे बघा जरा खाली, हा स्कोर इथे बघा. हो का, तुमचा मॉडेल आहे ना टाकायचा XZ5A, हा का, त्याचे 5 दिसतात बघा.
हा, Z5.
आपण आता भरले ते स्टॉक असं तुमका दिसतलो किती अवेलेबल आहे तो.
स्टॉक दिसता मग.
तसं सगळ्यांचे काउंट करून हातावर टाकायचे.
ओके. हा, ह्यो क्वांटिटी आता हयसर 5 जाली, बरोबर.
ओपनिंग, हा
ओपनिंग क्वांटिटी, ओपनिंग व्हॅल्यू तेजे कितकी आहा, परचेस क्वांटिटी कितकी ते मागीर येतले.
हा, नंतर परचेस बिल मारले तर मग येतले, आणि विक्री केले असतात ते पण येतले, आणि ते मायनस करून प्लस करून तुमचं क्लोजिंग राहतलो.
सेल क्वांटिटी मध्ये सेल क्लोजिंग, बरोबर.
हो, मग हातावर जेवढे असत ना मॉडेल ते तेवढे 4 5 भरून घ्या, तर तो स्टॉक तुमचा अपडेट जातलो.
हम्म.
त्याची मदत काय होतली तुमका माहित हा, जेव्हा आता उद्या तुमका रिऑर्डर टाकूची हा, हयत बघल्या समजतले शिल्लक किती आहेत ते, मग ते बघून तुम्ही टाकू शकता.
हम्म.
कोटेशनचा काय?
हा, कोटेशनचा काय, ओके, क्लोज करून बाहेर या, या क्लोज करून.
हम्म. क्लोज करू.
हो, ट्रान्झॅक्शन मध्ये डावीकडे बघा पहिलं ऑप्शन हा, त्याच्यावर खाली बघा कोटेशन ऑप्शन आहे बघा, कोटेशन त्याका कसला रेग्युलर लागतं का जीएसटीचं लागतं?
हम्म. हम्म.
कोटेशन जीएसटीच दे.
ओके, टॅक्स हा, कोटेशन टॅक्स इनवॉइस हा, त्याका करा. ओके, न्यू बटनला क्लिक करा, बाकी सेमच असता.
ओके.
बस एंटर एंटर मारत यायचा.
नुसता मारतो आता काय करू आता बघ.
त्याच्यात दिसतं एंट्री सेम, फक्त दोन ऑप्शन वेगवेगळे दिलेले आहेत तुमका.
हम्म.
बस ह्याच्यात तुमचे कस्टमर ऍड करायचो कोण असत तो,
GST.
हा, मागीर सगळं सेम.
बाकी सेम, फक्त प्रोडक्ट घेतले सिलेक्ट करायचं, रेट टाकायचे आणि सेव्ह करायचा, बस. हव्या तर मारून बघा एक, बस एंटर. आता काय नवीन असत तर प्लस बटनला क्लिक करायचा. हो, हा, येस करा ते का.
हा, या मग.
आता ओके, ही विंडो येईल बघा, एंटर एंटर मारत या, या एंटर एंटर मारत, एंटर एंटर.
हम्म.
काही त्याचं गावाचं नाव टाकायचं, मोबाईल नंबर टाकायचा आणि जीएसटी नंबर असेल तर जीएसटी नंबर ज्या टाकताना त्याच्या कोटेशनवर प्रिंट होऊन येतला, आणि सेव्ह बटनला क्लिक करा, बस.
हम्म. वरते ना.
हो, ओके, पार्टी ऍड झाली बघा तुमची, भावेश कांबळे.
हम्म.
बस एंटर एंटर मारत या, मारा एंटर एंटर एंटर
ते मग. हयसर आता जरा.
एंटर मारा ना, किंवा सर्च करा, लिस्ट येतील प्रोडक्टची.
हम्म.
हय तुमचा जो खयचो मॉडेल होतो सिलेक्ट करायचा, एंटर मारा, रिमार्क वगैरे टाकवायचं टाकायचं, एंटर मारा,
हम्म. हम्म.
टाकाय क्वांटिटी किती कितीचा कोटेशन द्यायचं आता, एंटर.
हम्म. हम्म.
किती रुपयान रेट आहे, तुम्ही रेट चेंज पण करू शकता, 3500, 3800, 4000, कमी जास्त, एंटर.
ओके.
एंटर. ओके, बस दुसरा काय ऍड करू तर लगेच दुसरं मॉडेल पण घेऊ शकता त्याच्यातच.
हा, ओके ओके.
एंटर मारा की लिस्ट येतील परत.
कळलं.
ओके, आणि सेव्ह बटनला क्लिक करा. खाली सेव्ह बटन आहे बघा, येस करा, ओके करा, येस करायला. हे जरा कोटेशन फॉर्मॅट मी तुमका एक दुपारनंतर सेट करून देतो, त्याका जरा वेळ लागतो.
चालेल.
बस जसं बिल फॉर्मॅट केलं ना तसंच कोटेशन फॉर्मॅट. हे तुमची प्रिंट येतील, बाकी सेम.
प्रिंट.
हो,
ओके.
ऑपरेटिंग बिल वर्किंग वर एकदम इझी आहे बघा. आणि मारलेले बिल प्रत्येकाची त्याच्यामध्ये भेटते. सेलचे असत तर सेल मध्ये दिसतले.
आणि अकाउंट म्हणून काय ऑप्शन?
कोटेशन अकाउंट म्हणजे ती बँकेचं अकाउंट, कस्टमर जे आपण लेजर तिकडनं बनवू शकतो किंवा आपण डायरेक्ट आता बिलातच बनवतो.
हां.
ह्याच्या सगळी दिसतली, कस्टमरची नावा बनवलेली, बँकेची नावा सगळी इकडे दिसतली. ओके, ते अपडेट करून घ्या. चलात ना, आज एवढं बस.
हां.
काय असत तुम्हाला फोन करीत चला. काय सर?
हम्म.